हॅलो एव्हरीवन, तर मग आज बघणार आहे आपण मटरची एक भन्नाट रेसिपी. या पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर मटर बनवण्यासाठी आपल्याला तीन प्युरीचा वापर करणार आहे आपण. वेळ न घालवता लव लगेच वळू आपल्या रेसिपीकडे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. छान आपल्याला भाजलेले बेसिक खडे मसाले घ्यायचे आहे. ते वाटण्यासाठी आपण एक वाटी दुधाचा वापर करणार आहे. हे नॉर्मल दूध आहे, गरम किंवा थंड दूध नाही आहे. त्याला मस्त वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. टोमॅटो प्युरी घ्यायची आहे आणि तिसरं वाटण करणार आहे आपण तळलेल्या कांद्याचा. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे कोथिंबीर, एक तळलेला कांदा, लसूण घ्यायचा आहे, एक चमचा साखर टाकायची आहे, एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे आणि थोडंसं आलं टाकायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी न टाकता मस्त याची प्युरी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपल्या तीन प्युरी झालेल्या आहे. बघा आता आपण लगेचच वळू आपल्या फोडणीकडे. तसं आपण पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायचे आहे. जिरं मोहरी छान तडतडला गेले की त्यामध्ये टाकणार आहे आप देगी मसाला, जो आपण सुरुवातीला खडे मसाला आणि दुधाचा केला होता तो. याच मसाल्यामुळे याला देगी मसाला मटर म्हटलं जाते. बघा आता त्याला मग छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. डिटेल व्हिडिओ बघण्यासाठी खाली लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ बघू शकता. आता त्याला मग तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो प्युरी. याला पण छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटोस्तोवर बघा. आणि आता छान आपलं ते टोमॅटो शिजला गेलं की त्यामध्ये आपण जे तळलेल्या कांद्याची प्युरी केली होती कोथिंबीर टाकून ती टाकायची आहे आणि याला पण छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा मस्त शिजवून घ्यायचं, एकदम खमंग असं युनिक अशी रेसिपी आहे, नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद आणि तिखट. ऑलरेडी आपण मसाले वापरले आहे, त्यामुळे आपण फक्त हळद आणि तिखटाचा वापर करणार आहे बघा. आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित तिखट मीठ शिजल्या गेलं की आपण त्यामध्ये टाकणार आहे ताजे ताजे मटर. मटर टाकायचे मस्त भरपूर असे. मी फक्त मटर टाकलेले आहे, तुम्ही यासोबत पनीर टाकू शकता किंवा आणखी व्हेजिटेबल तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. ही जी आपण ग्रे ग्रेव्ही केली आहे तुम्ही या मटरच्या जागी दुसऱ्या व्हेजिटेबल्स आपण वापरू शकता. बघा छानपैकी आपल्याला मस्त त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छान त्याला तेल सुटलं पाहिजे बघा. आणि आता आपण ग्रेव्ही पातळ करण्यासाठी फक्त दुधाचा वापर करणार आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एक वाटी दूध टाकायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, मटर छान शिजवून घ्यायचे आहे, मस्त त्याला वाफ काढायची आहे आपल्याला. बघा त्याला किती छान अशी उकळी आली आहे आणि त्यां छान त्याला तेल सुटलेलं आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ही देगी मसाला मटरची रेसिपी तुम्ही चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, भाताबरोबर मस्त खाऊ शकता. खूप स्वादिष्ट अशी रेसिपी होते, नक्की ट्राय करा. बघा छान अशी आपली देगी मसाला मटर झालेली आहे. गरमागरम आपल्याला मस्त सर्व करायचे आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन सोप्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. Bye bye.